नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामीच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, कोणी काही सांगितलं असेल की तुमच्या घरात खूप वास्तुदोष आहे, तुम्हाला इथे फोडावं लागेल, इथली भिंत पाडावं लागेल किंवा इथं म्हणजे कुठं काही ना काही तुम्हाला तोडफोड करायला सांगितलेले असेल तर तुम्ही ते काहीही न करता हा पानाचा एक उपाय नक्की करून बघा. तर त्याच्यासाठी तुम्हाला असे आपल्या मेन बाहेरचं जे दार असतं त्या दाराची अगोदर आपल्याला लांबी मोजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर एक साईडला आपण त्याच दोऱ्यानं उंची मोजून घेणार आहोत. उंची मोजून घेतल्यानंतर या साईडचा जो दोरा आहे उंची मोजून घेतलेला त्याला डबल करायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडला पण आपल्याला दोरा आला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ते करायचं आहे. आणि त्यानंतर एक जो दोरा आपण पूर्ण मोजून घेतलेला आहे, उंची जी आहे ती आपल्याला डबल करायची आहे, कारण दोन्ही साईडला आपल्याला ती माळ आली पाहिजे. आणि लांबी जी आपण मोजून घेतली आहे ती शिंगलच घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धा भाग लाल करायचा आहे आणि अर्धा भाग पिवळा करायचा आहे, म्हणजे अर्ध्या भागाला हळद लावायची आहे, अर्ध्या भागाला कुंकू लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा दोरा आहे लाल आणि पिवळा करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या दुर्वा आहेत, आपल्याला दुर्वा एकवीस एकवीस लागणार आहेत किंवा अकरा अकरा घेतल्या तरी चालतील. त्याच्यानंतर आपल्याला पिवळ्या भागाला, पिवळा जो दोरा आहे आपण हळद लावलेला त्या भागाला आपल्याला एक एक गाठ बांधून एक एक पान त्या भागाला लावायचं आहे. आणि दुसऱ्या भागाला जे कुंकवाचं भाग आहे त्या भागाला आपल्याला दुर्वा लावायचे आहेत आणि अशा प्रकारची माळ तयार करायची आहे. ही जी माळ आपण आता बघा, कुठलीही आपण पूजा करतो त्यावेळेस आपली ही जी पूजा आहे ते पानाशिवाय आणि गणपतीशिवाय होत नाही. ज्यावेळेस आपण गणपतीची पूजा करतो त्यावेळेस गणपतीला दुर्वा ह्या लागतातच, दुर्वाशिवाय सुद्धा पूजा ही अपूर्ण असते. तर ही पूजा पूजा पूर्ण असतेच, पण हे जे आपण आपल्या दाराच्या बाहेर लावणार आहोत त्यावेळेस जे आपल्याला कुठल्याही प्रकारचं जर आपलं काम आहे ते होत नसेल किंवा कुठल्याही प्रकारचं जर संकट असेल ते होत नसेल तर या किंवा घरामध्ये आपल्या कुठल्याही प्रकारचा वास्तूदोष असेल तर तो सगळा पूर्ण निघून जाणार आहे. कुठलीही तुम्हाला तोडफोडसुद्धा करायची गरज नाही किंवा कुठला उपायसुद्धा करायची गरज नाही. तर आपल्याला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं हा उपाय करायचा आहे. आपण ज्यावेळेस लांबी भरपूर मोजून घेतली पण गाठी मारल्यामुळं काय होतं, ते लांबी कमी होत असते. तर हे बघा, असं एका साईडला दुर्वाचा धागा आला पाहिजे आणि म्हणजे पडद्यासारखा आपल्याला ती लावायचं आहे. एका साईडला दुर्वाचा जुडीचा धागा आला पाहिजे आणि एका साईडला पूर्ण हा पानाचा धागा आला पाहिजे. पण हे त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे खाली सोडलेलं आहे ते आपल्याला परत पूर्ण आपल्या दाराच्या वरती लावायचं आहे. म्हणजे दाराच्या आपण दाराच्या आत खाली खालून घरात जातो किंवा दाराच्या आतूनच आपण बाहेर खालूनच आपण बाहेर येतो, त्यावेळेस आपल्याला या दुर्वाचा आणि या पानाचा जो आशीर्वाद भेटणार आहे, या थंडावा जो भेटणार आहे, आपलं डोकंसुद्धा थंड राहणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला या पानाचा आणि दुर्वाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला समजला असेल किंवा नाही समजला तरी तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि उपाय तुम्ही करून बघा. तुम्हाला कुठलाही दुसरा उपाय करावासा वाटणार नाही. तुमच्या घरामध्ये एकदम थंड आणि शांत वातावरण राहणार आहे. कुणी कस कितीही जरी चिडचिड करण्याचा प्रयत्न केला तर त्याचं मन होणार नाही की आता मग कितीही त्याला राग आला असेल तर तो एकदम शांत राहणार आहे. असा हा उपाय आहे. रागावर कंट्रोल करणारा हा उपाय आहे आणि आपल्या घरामध्ये शांती, सुख, समाधान, आरोग्य ला लाभणार आहे. आपल्या घरामध्ये जे लक्ष्मी येण्याचे मार्ग बंद होतात ते मार्गसुद्धा आपले खुलतात. आणि अशा प्रकारे आपल्याला हा साधा आणि सोपा उपाय करायचा आहे आणि उपाय हा फक्त आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर हे पानं आणि दुर्वा जे आहेत ते तुम्हाला कुठेही एका झाडाखाली किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. उपाय दिसायला खूप साधा आहे पण खूप प्रभाव आहे प्रभावी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.